आमच्या मंडळाकडून, आम्हा दोन्ही बुवांकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. नमस्कार बुवा. बुवांनी खूप सुंदर अशी सुरुवात केली. मी सुरुवात करते. पेटीचा आवाज कमी करा. धन्यवाद. सुस्वागतम, सुस्वागतम.
सुस्वागतम. हॅलो हॅलो जरा वाढवा. प्रथमतः रंगदेवता आणि इथल्या स्थानदेवतेला मी नम्र अभिवादन करून निसर्गरम्य अशा या अंसुरे गाव दांडेवाडी या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर दांडेवाडी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ग्राम विकास मंडळ दांडे अंसुरे आणि मुंबई तसेच दांडे ग्रामस्थ व तरुण मित्र मंडळ तसेच महिला मंडळ हॅलो यांनी श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचा बेचाळीसवा वाढदिवस समारंभ काल पंधरा तारीखला साजरा केला. तर सर्वप्रथम या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला आम्हा दोन्ही बुवांकडून शुभेच्छा. आज या ठिकाणी या मंडळाने या कार्यक्रमानिमित्त आम्हा दोन्ही बुवांना महिला डबलबारी भजनाचा ट्वेंटी ट्वेंटी जंगी सामना आयोजन करून मी स्वतः दीपा धनंजय कुळये, राहणार वरेली कुळयेवाडी, मला पखवाज करतायत सन्माननीय Tushar Shinde आणि तबला वादक सन्माननीय कौस्तुभ गाडी आणि माझी कोरस मंडळी यांचेही मी आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसेच आजची माझे जोडीवाले बुवा अंकिता गावडे मालवण तसेच तिथे पखवाज वादक, तबला वादक आणि कोरस मंडळी यांचेही मी आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानते. आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी भजन करण्याची संधी दिल्याबद्दल मी आमच्या श्री वावईदेवी प्रासादिक महिला भजन मंडळ वरेली कुळेवाडी यांच्या वतीने पुन्हा एकदा या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सदस्य तसेच सर्व दांडे ग्रामस्थ यांचे आमच्या श्री मंडळाच्या वतीने आभार मानते. तसेच या ठिकाणी जमलेले तमाम भजन रसिक, या ठिकाणी आलेले अनेक कलावंत, भजनी बुवा, पखवाज वादक यांचे मी आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसेच आमचा आवाज बघा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात ते आपले साऊंड सिस्टीम वाले काका, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. खरंच अतिशय उत्कृष्ट असं साऊंड.
तसेच या डबलबारी भजनासाठी आम्हाला संपर्क केला ते अरुण पारकर, तसेच सर्वेश आंबोलकर, अरुण पारकर, रत्नदीप पारकर, संजय पारकर, गणेश रुमळे आणि नामांकित पखवाज वादक yogesh samant यांचे मी आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानते. तसेच श्री गणरायाला वंदन करून श्री विठ्ठल रखुमाईच्या चरणी नतमस्तक होऊन श्री भावई पावनाई महालक्ष्मी आणि इतर ग्रामदैवतांना विनम्र अभिवादन करून माझ्या आई वडिलांना आणि गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन, बुवांच्या आई वडिलांना आणि गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना बाणाचा मुद्रा करून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आमच्या रंगीत संगीत डबलबारी भजनाला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आज शशिकांत नाटेकर बुवा यांचेही मी आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानते. हॅलो. पप्पा तुमच्या चॅटला इको कमी करा, पूर्ण कमी करा. हॅलो. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जीवन झाला कासा विठ्ठल रूप धाव विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो घरात सखारामात गुंतला रात तुका म्हणून या कौल नाही ओलांडली.
विठ्ठल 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 विठ्ठल.
गोड लागना शिवाय, गोड लागना रसेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा मागून सेवेत.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुझ्या नामाविना नसे काही काम विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुझ्या नामाविना नसे काही काम विठ्ठला. जीवनाला कसा विसरू नाम विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
Hello hello hello
Hello hello hello.
hello.
ओम नमो जी गणनायका.
सर्वसिद्धी फलदायका.
सर्वसिद्धी फलदायका.
अज्ञान भ्रांती छेदका.
अज्ञान भ्रांती छेदका.
बोधरूपा
बोधरूपा
माझी अंतरी वसावे,
माझी अंतरी वसावे.
सर्व काळ वास्तव्य करावे.
सर्व काळ वास्तव्य करावे.
मजवाक शून्यासी वदवावे,
मजवाक शून्यासी वदवावे.
कृपा कटाक्षे करुनिया.
कृपा कटाक्षे करुनिया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वकार्येषु सर्वदा. सर्वकार्येषु सर्वदा. हरी
तसंच बघा या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आणि सुंदर नियोजन असं उत्कृष्ट प्रमाणे हुआ होता. बुवा माका सांगता जेवलंच ना आपण बाहेर ना जेवलेला, पण बुवा त्या महिलांनी आमची एवढी उठाउठ केल्याने त्या विठ्ठलाचो महाप्रसाद आमका गावलो, बरोबर ना? आम्ही मस्तपैकी बुवा आम्ही मन तृप्त करून आम्ही सगळी जेवलो.
तसंच या बघा बाजूच्या शिरसे गावचे कोकण रत्न श्रीमान श्री संतोष शिरसेकर बुवा यांचे पण बुवा आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानते. आम्हाला भजनाच्या माध्यमातून खूप काही त्यांच्याकडून शिकायला मिळते. तसंच बक्षीस दिलेला गुरुवर्य संतोष शिरसेकर व अमित शिरसेकर यांचे शिष्य बुवा सागर कनेरी यांच्याकडून हे बंद पाकीट आलेले मंडळाच्या वतीने स्वीकारते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नक्की काय काय जेवलेलं? दीड वर्षां भेट झाली या सांगल्यान बुवा. माका म्हणता काल म्हणता तुझ्या म्हणता कुठं गेलेले दिसतो. एका कशा वय आपण खाऊन पिऊन चांगला तणतणीत इलय म्हणता इले इले म्हणता पेटीवर बसायला लागला. तुका सांगलेलं कोणी उशिरा येऊ बरोबर ना? मी आरामात इलो आणि जेवलो आणि बसलो. परत बुवा आता करू नको ग. वेळेचं महत्व आहे, कारण बुवा पुढे पण कार्यक्रम असतो. एका सेकंदामुळे बुवा खेळाडूचा नंबर गेलो तर त्याका किती दुःख होता, बरोबर ना? ह्या आता चांगला पेटानच उठताला हसता काय बघा, बघा कसे स्माइल दिले. काय नाही, तू पेटून तू पेटून धर, मी येते पाटणाईची. नोटेशनला सुरुवात करतोय. आ आज या ठिकाणी आम्ही छोटासा गणेश करण सादर करण्याचा प्रयत्न करतो.
गजानना गजानना सिद्धिविनायक गजानना गजानना सिद्धिविनायक. गण गण गणपती गजमुख मंगल गिट गिन गिट गिन गेट गेट तुन तुन ते ते ते. जय जगवंदन वक्रतुंड दानी दाता विघ्न हरण शुभ करण दागिन धुमकिट धुमकिट तडांग तडांग ददति तडांग तडांग ददति तडांग तडांग ददति. श्री गजानना गजानना सिद्धिविनायक गजानना गजानना सिद्धिविनायक. गण गण गणपती गजमुख मंगल गिट गिन गिट गिन गेट गेट तुन तुन ते ते ते. जय जगवंदन वक्रतुंड दानी दाता विघ्न हरण शुभ करण दागी धुमकिट धुमकिट तडांग तडांग ददति तडांग तडांग ददति तडांग तडांग ददति. श्री गजानना गजानना सिद्धिविनायक गजानना गजानना सिद्धिविनायक. श्री गणेशाय नमः. ॐ श्री गणेशाय नमः. गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज.
रे म रे म रे म रे म प नि द प म प म प म प म प नि सा प नि सा रे म रे म रे म रे म प नि द प म प म प म प म प नि सा प नि सा प नि सा रे सा नि द प नि द प म ग रे सा रे म प नि सा प नि सा प नि सा प नि सा गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज रे रे म म म प प रे रे म म प प नि द प नि रे म म प प नि नि सा नि सा सा प नि सा रे सा म प नि द प रे म म ग रे प नि सा रे सा म प नि द प रे म म ग रे प नि सा रे सा म प नि द प रे म म ग रे गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज मगरे गणी सा सा नि द प म ग रे म ग रे गणी रे म प नि सा रे सा नि द प म ग रे रे म प नि सा रे सा नि द प म ग रे रे म प नि सा रे सा नि द प म ग रे ग रे ग प नि सा गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज एकदंत मोरेश्वर विघ्नहर्ता विघ्नराज एकदंत मोरेश्वर विघ्नहर्ता विघ्नराज गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज. नमस्कार करीतो तुला देवा, नमस्कार करीतो तुला देवा.
नमस्कार करीतो तुला देवा, नमस्कार करीतो तुला देवा. करता भजतो तुला देवा, करता भजतो तुला देवा. करता भजतो तुला देवा, करता भजतो तुला देवा. हरि तुझे देवा ओंकारा, हरि तुझे देवा ओंकारा. गजानन गणपती महाराज, गजानन गणपती महाराज, गजानन गणपती. गजानन गणपती.
महाराज गजानन गणपती महाराज गजानन गणपती महाराज महाराज.
धन्यवाद.